पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कौटुंबिक कारणावरून झालेल्या भांडणामध्ये पत्नीला मारहाण केली तसेच बियरची बाटली फोडून वार केले. यात पत्नी गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी पतीला अटक केली आहे. काळेवाडी येथील आदर्शनगरमध्ये सोमवारी आठ तारखेला दुपारी बाराच्या सुमारास ही घटना घडली. अजय मधुकर दाने, वय सव्वीस, राहणार आदर्श नगर, काळेवाडी असे अटक केलेल्याचं नाव आहे. माधुरी अजय दाने उर्फ माधुरी विष्णू पांचाळ, वय पंचवीस यांनी या प्रकरणी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी माधुरी आणि त्यांचे पती अजय यांच्यात कौटुंबिक कारणावरून भांडण झाले. त्यावेळी अजयने शिवीगाळ करत लाकडी बेलण्याने डोक्यात मारहाण केली तसेच माधुरी यांना चावा घेऊन जखमी केले. खोलीत असलेली रिकामी बिअरची बाटली फोडून त्यांच्या तोंडावर, गळ्यावर वार केले. यात माधुरी गंभीर जखमी झाल्या आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.